मुंबई आग्र्या राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाट परिसरात पळासनीर शिवारात सोळा सप्टेंबर रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास दोन भरधाव ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झालेत या अपघातात सत्तरपेक्षा जास्त बकऱ्या मृत्यूमुखी पडल्या असून महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती मिळालेल्या माहितीनुसार एम पी झिरो नऊ झेड एन पंच्याऐंशी एकोणतीस क्रमांकाचा भारत बेंज कंपनीचा ट्रक बकऱ्या भरून शिरपूरच्या दिशेनं एन एल झिरो एक पंच्याऐंशी क्रमांकाच्या ट्रकनं जोरदार धडक दिली धडक इतकी भीषण होती की बकऱ्या भरलेला ट्रक रस्त्याच्या कडेला उलटला तर धडक देणारा ट्रक लोखंडी रेलिंगवर आदळून चक्काचूर झाला या अपघातात ट्रक चालक राजू सलीम कुरेशी मृत झाला असून जावेद कुरेशी व दीपक वर्मा हे दोघे जखमी झाले असून एम एन एल एन पंच्याऐंशी पंच्याऐंशी क्रमांकाच्या ट्रकचे चालक व क्लीनर बेपत्ता आहेत सदर मृतदेहाने जखमींना महामार्ग पोलिसांनी तात्काळ अँब्युलन्सच्या सहाय्याने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं अपघातामुळे महामार्गाच्या कडेला मृत बकऱ्यांचा खच पडला होता तर मक्याचे पोते विकुरल्यानं वाहतूक काही काळ विस्कळीत झाली आहे यावेळी महामार्ग पोलीस तालुका पोलीस तसेच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली अद्यापही मदत सुरू आहे माझा खानदेश न्यूज ब्युरो शिरपूर